नमस्कार, आज आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया मोत्याची बांगडी घरच्या घरी कशी तयार करायची. व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे बांगडी घेतलेली आहे, त्याचबरोबर गोल्डन तार घेतलेली आहे. हे ज्वेलरीसाठी आपण ही तार वापरत असतो, ती तार येथे घेतलेली आहे. हे पांढरे मोती घेतलेले आहेत, सहा एम एमचे हे मोती आहेत. लाल मोती आणि गोल्डन मणी, लाल मणी, गोल्डन मणी व पांढरे मणी असे तीन प्रकारचे मणी आपण येथे वापरणार आहोत व ही खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी आपण तयार करणार आहोत. अशा बांगड्या आपण विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी खूप छान अशी तयार करूया. हे पहा, ही अशी बांगडी आहे. या बां बांगडीच्या मापापेक्षा मोठी आपण तार घ्यायची आहे. ही गोल्डन कलरची तार आहे. आपण यामध्ये आता मणी ओवून घेऊया. आपण एक गोल्डन मणी, त्यानंतर एक लाल मणी व त्यानंतर एक गोल्डन मणी असं ओवून घेणार आहोत. व त्यानंतरनं तुम्ही तुमच्या आवडीनुसार चार चार मोती म्हणजेच पांढरे मणी ओवा किंवा पाच पाच पांढरे मणी ओवा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मण्यांची मणी कमी जास्त घ्यायचे आहेत. मी येथे पाच पाच पांढरे मोती ओवलेले आहेत व त्यानंतर आपण येथे पुन्हा एक गोल्डन मणी, एक लाल मणी व एक गोल्डन मणी असं घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने ही बांगडी आपली घरच्या घरी तयार होते. हिरव्या चुड्यामध्ये ह्या मोत्याच्या बांगड्या खूप छान अशा वाटतात. हे पहा, हे असे आपण ओवायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मोती कमी जास्त घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोती जास्त हवे असतील तर तुम्ही येथे मोती जास्त वापरू शकता. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्यांचा दोरा वापरून आपण खूप छान अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण हे बांगडीला गोलवेड्यावरती फिरवून घ्यायचं आहे व पकडच्या मदतीने ह्या तारा एकमेकींना जोडून घ्यायच्या आणि राहिलेली तार आपण कट करून घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा व असेच नवनवीन मोत्याचे दागिने पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सिल्क थ्रेडपासून तयार केलेल्या बांगड्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवत आहे, त्याही तुम्ही नक्की पहा. तुम्हाला त्या बांगड्यासुद्धा नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तयार होणाऱ्या बांगड्या मी तुम्हाला दाखवत आहे.
हे पहा, हे अशा वेगवेगळे कलरचे दोरे व वेगवेगळे मणी कुंदन वापरून आपण खूप छान अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे नेकलेस, त्याचबरोबर मोत्याच्या नथी, कानातले याचे व्हिडिओसुद्धा दाखवलेले आहेत. तेही तुम्ही नक्की पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. हे पहा, या अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या आपण बांगड्या तयार केलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा बांगड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. हे पहा, ह्या अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या बांगड्या तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. मी आपल्या चॅनलवरती टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनल.